नमस्कार मित्रांनो, आज आपण आलोय रेकोडा फिरायला. मांडवीकडे मागं जाणार आहे. नमस्कार मित्रांनो, आज आपण आलोय रेकोडा फिरायला. मांडवीकडे मागं जाणार आहे. तर चला तर जाऊ आपण आता. आणि इकडं आता रस्ता थोडासा खराब आहे. इथं वरती शेततळा आहे. आता शेततळ्यापाशी आम्ही चढून चाललोय. आपण आता आलोय शेततळ्यावरती. इकडे शेततळा आहे आणि इकडं वरती डोंगर चढायचं आहे आपल्याला. इकडं गाव आहे, इकडं पायरपाडा आहे, इकडं आमचं गाव शिंदे दिगर आहे, तिकडे आश्रमशाळा आहे तिकडं. चला, इकडं केम डोंगर आहे, पण आपल्याला केम डोंगरावर नाही जायचं. तर आपण आता आलोय डोंगरावरती आणि इकडं खाली दरी आहे आणि इकडं कडा आहे, मोठा कडा आहे, आपल्याला दिसेल.
आपण आता आलोय रेकोड्याच्या सर्वात उंच ठिकाणावरती.
हिमाचल पर्वत.
<laughs> मीना सांगितलेलं हिमाचल पर्वत आहे का माउंट एव्हरेस्ट? <laughs> Mount Everest. इथून आजूबाजूचा परिसर एकदम मोकळा आणि ठळक दिसतो. इकडं आहे पायरपाड्याचा बंधारा. बंधाऱ्याला आताच भर दिलेला आहे.
ते आम्हीच गेलतो दगडा टाकायला.
आमचा मित्र आज बाजार घेऊन आलाय. भूक लागली ते आम्हाला, आम्ही त्याला घरी येऊन बोलवलाय. आपल्याला इथं पुढं आंबा दिसतो, तिथे जायचं आहे. तिकडंच मांडवीचा धबधबा आहे. आणि आपण आता खाली उतरणार आहे आणि मांडवीचा धबधबा इकडच्या बाजूला. इकडं रस्ता उतरायला अवघड आहे, तरी पण आम्ही उतरू. चला, आपल्या आधी पण तिकडं कोणतरी आहे, भेटी घेटी होतील. चला तर, आपला खाऊवाला पुढे चाललाय. इकडं आहे झरी, मांडवीची झरी. इकडं आहे धबधबा. आपण आता तिकडे जाणार आहे. चला तर, आपण आलोय आता मांडवीच्या धबधब्यापाशी आणि पाऊस नसल्यामुळे पाणी एकदम थोडं आहे आणि ते आपल्याला भोर पण दिसेल, त्याला म्हणतात मध. इकडे ही छोटीशी झरी आहे. इकडूनच या. अशी पायवाट आहे उतरायला इकडून.
तर आपण आता मांडवीचा धबधबा पाहिलाय, आता परत जाऊ आपण.